नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत अशी गुळपापडी. तर इथं आपण साहित्य घेतले. एक कप इथं गव्हाचं पीठ आपण छान असं चाळून घेतले. त्याचा अर्धा कप आपण इथं गुळ खिसून घेतलेला आहे आणि आपण गुळपापडी ही डालड्यात बनवणार आहे. तर इथं आपण हा एक अर्धी वाटी डालडा घेतलेला आहे. थोडंसं चवीनुसार आपण इथं मीठ घेतलेलं आहे, एक चिमूटभर जायफळ खिसून घेतले आपण इथं तीन ते चार वेलची आपण इथं कुटून घेतलेले आहेत.
त्यात आपण रेसिपीला सुरुवात करायच्या आधी थोडं इथं ताटाला जरा इथं आपण हे डालडा आहे थोडासा आपण हा लावून घेऊया, कारण जेव्हा आपण गुळपापडीची तयारी करणार आहे तेव्हा पटकन इथं ह्याच्यामध्ये आपल्याला हे टाकता आला पाहिजे. अशा पद्धतीने हे लावून घेतलंय आपण इथं. आपण पॅनमध्ये हे एक कप गव्हाचं पीठ आहे ते टाकते मी. बारीक गॅसवर ह्याला आपण एक पाच ते सात मिनिटं छान असं जरा कलर बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही आपल्याला, एकदम मीडियम गॅसवर करायचं. मस्त ह्याला असं पाच ते सात मिनिटं आपण छान असं बारीक गॅसवर एकदम एकदम म्हणजे एकदम शेवटच्या स्टेपवर गॅस ठेवायचा आणि छान पिठाचा हा कच्चेपणा आपल्याला पूर्णपणे घालून टाकायचा. इथं एकसारखं आपल्याला हे पीठ हलवत हलवायला लागणार आहे, नाहीतर आपलं पीठ खाली लागलं जाईल. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला हा हात चालू ठेवायचा आहे. तर तुम्ही आता पिठाचा आपला थोडा थोडा वास यायला लागलेला आहे, म्हणजे पीठ आपलं छान आता भाजायला लागलेलं आहे. कलर पण थोडा थोडा चेंज व्हायला लागलेला आहे. आता इथं आपले पाच मिनिटं झाले. मी हे पीठ असंच एकसारखं हलवत राहिलेली आहे. मस्त हे पिठाचा कलर पण बदललाय, बघू शकता तुम्हाला दिसतोय इथं. आता ह्याच्यामध्ये आपण हा जो डालडा घेतलाय तो टाकून घेऊया. आता आपण आधी निम्मा टाकला होता डालडा, आता ह्यातला बाकीचा पूर्ण टाकून घेतलेला आहे आपण. मस्त आपलं आता पीठ छान असं भाजलेलं आहे.
तर बघू शकता तुम्ही आपल्या ह्यामध्ये पूर्ण हा डालडा मिक्स झालेला आहे पिठामध्ये. पिठाचा कलर पण आपला पूर्ण बदललाय. आता आपण ह्याच्यात टाकणार आहे हा गूळ, जो खिसून घेतलेला अर्धा कप गूळ आहे तो आता आपण ह्यात टाकतोय. गॅस बंद करून टाकतोय आता मी इथं, कारण जर गॅस चालू ठेवला तर आपली गुळपापडी इथे कडक होईल. त्यासाठी गॅस बंद करून जे पीठ आपलं गरम आहे त्यावरच आपण हा गूळ मिक्स करून घेणार इथं. वेलची पावडर टाकली आपण. आता पीठ आपलं पूर्ण छान असं गुळामध्ये मिक्स झाले. बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलाय आपल्या गुळपापडीला, मस्त आलेला आहे. अशा पद्धतीने मस्त आपली गुळपापडी थापून झालेली आहे छान अशी. आता आपण याच्या लगेचच वड्या करून घेऊ. परत पुन्हा ती आपली घट्ट झाली तर आपल्या वड्या पडायला कठीण जाईल. मस्त आपल्या गुळपापडीच्या वड्या छान अशा तयार झालेल्या आहेत. मस्त झाली, खमंग वडी झालेली एकदम. बघू शकता तुम्ही मस्त आपली गुळपापडी तयार झालेली. तर इथे बघू शकता तुम्ही फक्त अगदी दहाच मिनिटात ही गुळपापडी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. त्याच्या वड्याच इतक्या छान पडल्यात. झाली की नाही मस्त अशी गुळपापडी, फक्त दहा मिनिटातच आपण केलेली आहे. खूप छान झाली. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी दहा मिनिटात अगदी मी झटपट जरा थोडी पडले होते, म्हटलं रेसिपी करावी, लक्षात आलं माझ्या आज गुळपापडी करावी छान अशी. खूप वर्षापूर्वी मी गुळपापडी केली होती, तर आज करून बघितली, खूप छान झालेली आहे, मस्त झाली. वड्या पण सुंदर पडलेल्या आहेत, भारी दिसते एकदम, पाहिल्याबरोबर खावीशी वाटते. तर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.